ए पाणी आण लवकर.
अहो काय घरामध्ये दारात पाऊल नाही टाकलं की पाणी आण, हे आण, ते आण, तुम्हाला हाताने घेता येत नाही होय?
अरे दमून आलोय मी, मी काय बसून आलो का बाहेरून?
अहो मी बी घरामध्ये कामच करत असते, मी काय मांडी घालून बसले नसते किंवा झोपले नसते. मला घरात काम असते, स्वयंपाक हे ते.
अरे तुला घरातलंच करायची फक्त, मला बाहेर जावं लागतंय, काम करायचं एवढं, मग वैतागलो लागा तुला मी.
अहो घरामध्ये तुम्ही बाहेर जाता चार माणसात फिरून येता, पण मला घराच्या बाहेर पाऊल सुद्धा टाकायला टाइम नसतो, इतकं घरामध्ये काम असतं मला. ते माहितीये का तुम्हाला?
अरे काय तू निसतं का एवढ्या निसतं चरा चरा निसतं बोलते का,
चरा चरा नाही, तुम्ही घ्या की पण पाणी, तुम्हाला काय होतंय?
तू एक शब्द का ऐकून घे ना जरा.
तू- तुम्ही काम करता, मी काम करते, मग तुम्ही घेऊ शकता ना पाणी.
अरे जरा ही कर लागा काय, तू ऐकून घे जरा थोडं तरी माणसाचं जरा.
मी ऐकते, तुम्हीच ऐकत नाही, घ्या पाणी.
सारखं तुझी लागा किरकिर, सारखी किरकिर.
माझी काय किरकिर नाही, तुम्ही बी किरकिर करता. पाणी घेतलं तर काय प्रॉब्लेम आहे?
अरे तुला पाणी जाण, दुसरं काय म्हणलं का? पाणी जाण म्हण फक्त म्हणलोय, पाणी फक्त आण.
अहो पण घ्या की पाणी, इतकं मला बोलून पाण्याचा ग्लास घेतला असता, पिला बी असतात आतापर्यंत.
अरे तू काय एक शब्द तरी ऐकून घ्यायला लागा, तो तर पार माझी ही के घातली पार.
अहो मी ऐकते, तुम्ही तरी कुठं माझं ऐकताय? एक ग्लास पाणी घेतलं तर काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
अरे दिवस दिवस झोपतीला का घरात तू?
दिवस दिवस नाही, मला एवढं घरामध्ये काम असते, कपडे हे ते, सासूचं करता सासऱ्याचं करता, सगळं काम.
अरे तुझ्यापेक्षा बिन शिकलेली केली असती ती रानात कामं केली असती.
शिक- मग बिनशिकी मी फसले, माझे आई बाप फसले, तुम्ही नाही फसले.
फसलो उलट तुझ्याशी लग्न करून मी
एव- एवढं माझं शिक्षण बिक्षण झालं होतं, हा चांगलं नोकरी लागले असते, रान राणी राणी बनून राहिले असते, नाही असं घरात राहावं लागतं मला.
मी फसलो मी, पश्चाताप येतोय मला आता पश्चाताप. बिना शिकलेली केली असती तर रानात काम करून मला ही केली असती, रानातलं काम करू लागली असती, वाट लागली माझी तुझ्याशी लग्न करून.
हम्म काय नाही काय नाही, वाट वाट तर माझी लागली. एवढं चांगल्या सिटीमध्ये जॉब केला असता मी.
पैसा बाहेरून एवढा आणतोय पण एक रुपया मला हे व्हायना. तुझ्या कान फाडी दिन लय ऐक लय ऐकलंय तुझं आता मी.
माझ्या कानफडी द्यायची तुमची एवढी हिंमत, माझ्या कानफडी द्यायची एवढी तुमची हिंमत झाली का?
अरे एक शब्द तरी घेना ऐकून जरा.
मी ऐकूनच घेते, तुम्ही आल्यापासून बघते मी किती बोलताय. एक ग्लास पाण्यासाठी किती बोलताय तुम्ही, आल्यापासून मी ऐकून घेते ना.
काय बोललो मी? अरे मी पाणीच मागितले, दुसरं काय मागितलं का तुला?
पाणी मागितलं मग घ्यायचं ना, हात नाहीत का? देवान दोन हात दोन पाय दिले, घेऊ शकताय ना.
अरे लोकांच्या बायका ताट वाढत्यात.
लोकांच्या बायका लोकांचे नवरे राणीसारखं ठेवते बंगल्यामध्ये, इथं ठेवले मला पत्र्याच्या घरामध्ये.
काय काम करते रे तू? तुला राणीसारखं कराय काय काम करते तू?
हा काय काम करते? माझ्या बापाने एवढं शिकले, माझी पीएचडी झाली पुण्यामध्ये, चांगल्या आर्ट पार्क मध्ये जॉबला लागले असते मी, लाख दीड लाख रुपये पगार घेतला असता. इथं मला भाकरी थापत बसायला लागते चुलीवर.
तुझं तुझं कळतंय ना ह्या शिक्षणावर तुझा किती हे आहे, संस्कार कळतंय ना तुझं?
हा हा कळतंय. हा हा संस्कार, माझे संस्कार माझ्या आई बापाने चांगले संस्कार दिलेत मला.
काय जे नाटक मोका बिना शिकलेली तुझ्यापेक्षा चांगली.
हा हा मग काय होते ना, बिना शिकलेली कशाला आले? द्या आम्हाला, द्या आम्हाला पोरगी, द्या पोरगी. पोरगी तर भेटत नव्हती तुम्हाला कुठं.
जा आण लवकर पाणी.
हा जा आण लवकर पाणी. नुसती कटकट लावली माझ्या माग.
आता काय नाटकं लावले तो घरात, आता ही करायला लागली का?
मम्मी
तू आता भांडे आपटायला लागले का?
आयो, तुम्ही आता मला हाणायला लागले का?
अरे तुला हाणलं कुठे तर आता काय हाणलं नाही तरी कस?
हाणायला लागले का म्हणजे तुम्ही चा हे केलं म्हणजे मला हाणायच लागले म्हणजे तुम्हाला हाणायचंच होतं ना मला.
अरे तुला अजून हाणलं बी नाही, लगेच तू ही कालवा करायला.
अहो तुम्हाला हाणायचंच होतं मला. हाणलं नाही म्हणजे तुम्हाला मला हाणायचंच होतं.
तू एवढा का- कालवा का करते? तुला कालवा का करते? तुला हाणलं का तरी मेला का?
अहो तुम्ही हाणायलाच आले होते मला.
तुला हात लावलं की लगेच हाणलं म्हणते.
तुम्ही मला हाणायलाच आले होते. तुम्ही आता खोटं बोलूच नका, तुम्हाला हाणायलाच आले होते.
अरे राहू का नको तुझ्यापाशी, जाऊ का निघून नाही तर कुठं आता डोकं क्रॅक झालं माझं तू हे ऐकून ऐकून.
जाऊ का म्हणजे? जाऊ का म्हणजे गेलं तर मला काय, गेलं तर मला काय, जाऊ का म्हणजे तुम्हाला धमकी द्यायला लागले का?
अरे काय डोकं क्रॅक केलं माझं, पाच मिनिटं तुझ्यापाशी आलो की बांधणं काढतील का तू?
अहो माझ्या सोबत तुम्ही नुसतं भांडणच करतात किरकिर.
अरे तुला पा पाण्या वाचून तू भांडी आपटायला लागली, पार काही नाटक करायला लागले का?
दोन मिनिटं सुखाने जगून द्या ना तुम्ही. भांडे भांडे म्हणजे मी हापटीलाच नाही, तुम्ही डायरेक्ट मला हाणायला यायला लागला तर.
हाणाय तुला? अरे धरलं तरी हाणलं हाणाय म्हणते तू,
तुम्हाला हाणायचंच होतं मला,
हाणायचं होतं म्हणतीला का?
तुम्हाला हाणायचंच होतं मला.
बस तुला वैतागलो आता मी जातो निघून कुठं तरी, वैतागलो तुला मी.
हा हा जा, हा हा जा. गेलं तर गेलं, मला काय करायचं, मला मी कुठं जाऊ शकते.
बायकोनी वैतागलेलं आहे, डोकं चला ना. अरे डोकं क्रॅक केलंय पार, काय करावं कळा ना. लांब निघून जा वाटतंय, थांबावंच नाही वाटत.
अय, लखन, ये. ये, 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 ये.
अरे काय करतो रामभाऊ? अरे काय करतोय, लय डोकं क्रॅक झाले, काय कळा.
काय झाले?
काय बायकून लय वैताग दिला, काय ऐकूनच घ्याय ना.
अ, काय झालेले
अरे लय वैताग दिला का, काय एक शब्द सगळं ऐकून घ्याय ना, काहीच शब्द ऐकून घ्याय, लय डोकं दुखायला लागलं, डोकं क्रॅक झाले राम.
बायको? अ, काय टेन्शन होगी तर टेन्शन दूर करायचे ना.
काय अरे नाही मी कधी घेत नाही का, आतापर्यंत घेतली नाही कधी, नाही जमणार राव मला, नाही.
अरे ही अरे टेन्शन येणे लय झटक्यात दूर होत. मी मला बी लय टेन्शन आहे डोक्याला माझे बी, मी त्याच्यामुळे ही.
अरे जुळंका पण, अरे मी पहिलीच बार आहे राव माही.
अरे काय नाही होत, टेन्शन ह्याने दूर होत. मी मला बी लय टेन्शन आहे.
अरे नाही मी कधीच नाही घेतली रामभाऊ, मी कधीच नाही घेतली.
अरे घे, अरे घे थोडे टेन्शन लगेच झाले क्लिअर दूर होत.
अरे नाही नाही कधीच घेतली नाही, कधीच नाही, कधीच.
काय टेन्शन टेन्शन बिन्शन काय राहत नाही नाही.
ए थोडीच दे मला, काय लय.
हा थोडे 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 थोडेच घ्यायची लाईट, लय नाही घ्यायची.
तो आधी बी घेतलेलीच दिसते.
हा मला आपल्याला टेन्शन नाही असतं, त्याच्यामुळे आपण थोडे थोडे घेतो रोज.
मला नको लागायला, पहिले पहिलेच बार.
थोडे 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 घे, काय नाही होत. ह्या टेन्शन मला प्यायला
अरे डोकं उलट माहिती जेच बनवा त्याला.
नाही होत.
हा
ते घे घेतलं ना काहीच होत नाही, मग त्याच्यावर क्लिअर होऊन जाईल, काय नाही. घे. डोकं जरा हलकंच होतं म्हणा का कोणी त्याने
अरे जम झाल्यासारखं वाटतं उलट जास्त डोकं
काय. अरे हलकं होईल थांब.
नाही लागत लय जास्त, मला डोकं जम झालं लागा.
नाही काहीच होत नाही, काय नाही,
हा डोक्यावर काहीतरी वजन असल्यासारखं वाटायला लागलं.
नाही काय होत नाही. तरी थोडे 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 घे.
नाही लोक नाही लय नको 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 नको
आ गेला का काय येडाय काय तू?
नको लागा नको लय मला बिंगल्यावानी व्हायला लागला, बिंगल्यावानी होते थोडं.
काय नाही होत, नाही काय होत. घे थोडी लागली घे, काय नाही होत.
हम्म नको बिंगल्यावानी व्हायला लागलं.
आता आज टेन्शनच दूर आहे आणि खटत काहीच होत नाही.
अरे मला मला उलट जास्त बिंगल्यावानी, तू दोन दिसायला लागला.
नाही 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 तू
हम्म दोन दिसायला लागलाय, डबल दिसायला लागलाय.
दिसत असं ना. आता ही थोडं हे जेव्हा परिणाम हे असतं ना, कुठे तिकडे नाही काय होत नाही.
अरे मला लय व्हायला बस, मला थोडीच वाट.
घे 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 लखन, तू घे लागा लय.
हा नको ना, नको लय बास व्हायला. ए
अरे लखन, टेन्शन घालवायचं एक नंबर औषध आहे, सगळ्यात औषध उत्तम.
नाही घेतली कधी, कधी व्यसन नाही केलं मी.
आ, घे, काय नाही होत, काय टेन्शनच काय नाही होत.
अरे पहिलीच बार आहे तुझ्या बरोबर.
घे आ, घे घे घे, काय नाही होत, चल घे.
अरे काय नाही व्हायचं
काय होतं टेन्शन दूर होते.
डोकं लय जाम झालं का, काही सुधारणा मला, काही सुधारणा मला आता.
कसं कसं काय? अरे बाबा काय होत नाही त्याने.
अरे इथून घरी जाईन मग असं मला समजाणारच नाही काय.
घे तेवढी घे, आ घे तेवढी तू, मग मी करतो तुला बरोबर.
अरे काही नाही समजू शकत मला. फसलो फसलो मी आज, फसवलं होतं मला, फसवलं का फसवलं फसवलं.
नाही फसावलं नाही बाबा लखन, नाही फसावलं लखन.
ए थोडी घे, एवढी एवढी घे माय, घे घे एवढी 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 धर.
नको नाही घे. दारू दारूच नस तसं घ्यायचीच नाही, टेन्शन क्लिअरच करणार ह्याने पार.
आता जोडतोच मी घरी जाऊन बायकोला. आता नाही, आता नाही, आता माझ आता हा लय डोकं क्रॅक केलंय.
जोडू नको काय नको, जोडू नको.
नाही आता नाही, आता नाही, नाही नाही नको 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 मला नाही.
चल मी तुला घरी घालून येतो. चल नाही नाही नाही, उठ बाबा उठ लागा.
उठ जमना जमन उठा जमन जमन
अरे उठ लागा, काय तू येड्या आहे काय लागा.
लय मला चलवाना लागा, चल हाय हे
उठ चल चल सावकाश सावकाश चल
चालवाना रे, थांब.
चल लागा. काय बायकोला दुखून कुठे ही होत असतं का तेव्हा येड्या.
हे सुधराना मला, थांब थांब.
चल तुला घरी सोडून येतो.
काही सुधारणा लागा मला, थांब आता, थांब हे थांब, डबल दिसायला लागले.
चल हा चल लागा. काय तू येड्या करतो लागा. चल चल, काय एवढं काय नाही बेसन करून आणतो तू.
होय थांब हे नाही मला काही सुधारणा लागा, थांब.
चल तुला सोडतो घरी नेऊन मी जाईन मला मग मला जाता येते, माझं काय नाही.
हे बे सुधारणा मला काय
तुझं बघ तू सोडावं इथे घरी नेऊन टाकतो तुला.
हे फसलो मी नव्हतं गेलो, फसवलं मला, फसवलं.
काही काय नाही होत त्याला, काय नाही जाम झालं.
डोकं जाम झालं मा, जाम झालं, जाम
चप्पल काढ काढ चप्पल, हळूच हळूच काढ.
जाम झालं. हा
पडशील इकडं मग खाली फरशी हळूच.
हा
हा आता बरं झालं आपल्याला जोडीदार नव्हता प्यायला, ती जोडीदार तरी झाला. मी झोप काय काही करू नको रे, काढ काढ जातो मी आता.
ए थांब तू, थांब, ए थांब, ए जाऊ नको, थांब थांब थांब. ये ये आता बाहेर तू ये, अशी लय वाघ घेऊन लागून गेलती तू, ये बाहेर आता ये.
अरे देवा, आता पिऊनच आले का? एवढंच राहिलं होतं का?
तुझ्यामुळे प्यायला पेलो आज मी, तो तुझ्यामुळे आज मी पेलो, तुझ्यामुळे पेलो, तो डोकं क्रॅक केलं माझं आज.
लग्नाच्या आधी पेत असताना पण खोटं बोलले, खोटं बोलून लग्न जमवलं. देवा मा नशीब फुटलं रे सगळं.
काय हा
काय नाही काय नाही देवा, माझ्या तर सगळं आता आयुष्याचं वाटोळ झालंय. आता माझ्या बापाने काय काय स्वप्न बघितले होते माझे आणि काय झालंय माझं. माझ्या बापाला बापालाच फोन करणार आहे मी आता.
ए तुझा बाप काय लय वाघ लावून गेला काय?
नाही नाही, मी आता माझ्या बापालाच फोन करणार आहे.
बोलो बोलो त्याला, त्याला नीटच करतो मी.
हा बोलवतेच, हा बोलवतेच आता, हा बोलवतेच.
बोलो बोलो, वाघ लावून गेला तो.
माझ्या समोर त्यो कोण नाही, मंत्री काय त्यो? त्याला मी नीट करीन, नीट नीट करीन त्याला मी नीट.
ते आल्यावरच कळन तुम्हाला कोण आहे ते. थांबा. हॅलो
येऊ दे त्याला, त्याची वाटच बघतो मी येऊ तर.
हॅलो पप्पा, अहो हे माणूस आता दारू प्यायला लागले, दारू पिऊन हाणन मारन आणि डबल म्हणजे तुझ्या बापाला बोलवण.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
हा दारू प्यायला लागले तर चालता येणार त्यांना, फार लोळायला लागले रस्त्याने.
येऊ दे, वाट बघतोय मी.
तुम्ही आत्ताच्या आत्ता या इथं.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे,
हा हा या.
येऊ दे.
चाललोय कुठं आपण? काय काही तप सांगितलं नाही मला.
पोरीचा फोन आलता, तिचा नवरा दारू प्यायलाय आता काय मग काय
दारू पिलाय? मला तर वाटत नाही दारू पिलाय.
कळेल ना आता समजून गेल्यावर.
येऊ दे. तुझं आई बाप, आई बाप दम देते काय?
दारू पिऊन आ- दारू पिऊन आला तुम्ही, लाज वाटते का?
हा वाघ आहे काय तुझा बाप?
लाज वाटते?
त्या बापाला भेट नाही, ए भेट नाही तुझ्या बापाला मी काय?
माझ्या आई बापाला बोल लाज वाटते का? म- एक झापड दे. माझ्या बापाला बोल लाज वाटते का?
ए मी पहिल्यांदाच बघतोय नवऱ्या हात उचलती पहिली, पहिल्यांदा बायको बघतोय मी अशी.
हा माझ्या आई बापाला बोल लाज वाटते? नवऱ्यावर म्हणजे असं असे असे पिदाड्या नवऱ्याला मी नाही विचार करीत.
हे माझ्या हात उचलती काय?
हा हा
झालंय काय?
काय काय
झालंय काय?
सारखं दारू
झाले?
काय झालंय?
पिऊन नुसतं हे
असले संस्कार आहे का? हा हात उगारते माया,
जावाई तुम्ही दारू पिऊन आले.
हो हो हो, खुशाल दारू
हात
हा?
प्याला तुम्ही.
हात उगारते माया.
दारू पिऊन येऊन मला हनुमान चालू केली.
हात हिच्यामुळं मी आज डोकं क्रॅक केलं माझं, ही डोके सकाळ धरून क्रॅक केलं
तिने ती तिच्यामुळं दारू पिली.
मी काय नाही केलं.
तिच्यामुळं मी दारू पिलो आज. त्या ह्या टेपवर आणलं तिने मला, हे मी ह्या टेपवर हिच्यामुळं आलोय,
तिने आणून दिली काय? तिने आणून दिली काय दारू?
दारू पिते बोलते तुझ्या बापाला येऊ देऊन काय करणार आहे, हे करणार आहे.
हिच्यामुळं हे केलं. हा काय
काय झालंय काय नेमकं?
मी आतापर्यंत कधी तुमच्यापर्यंत शब्द दारू पेलो नव्हतो, कधी कधी पेल
नाही नाही,
नाही पिले तर नाही कधी.
पेलो होतो कधी, पण आज कशामुळं हिच्यामुळं मला ही ही आली,
काय झालं काय झालं?
ही ही आजचा दिवस हिच्यामुळं आला मला आजचा दिवस.
पण तुम्ही आधी सांगायचं आम्हाला.
मी कधी तुम्हाला हिने कधी फोन केला तुम्हाला माझ्याबद्दल कधी ह्याच्या आधी? काही वाटत
नाही.
नाही.
अहो पप्पा ह्यांनी आपल्याला फसवलंय.
नाही, नाही त्रास दिला हिला, कधीच नाही त्रास दिला, कधीच नाही.
हो, आपण दारू प्यायची असते का उलशी भांडणं झाली म्हणून?
काय डोकं माझं क्रॅक केलं सकाळ धरून.
ठीक आहे, समजून सांगतो, परत दारू प्यायची नाही.
नाही होणार, पण हिला समजून सांगा तुम्ही. हिने जर माझं ऐकलं तर मी काहीच करणार
ठीक आहे ठीक आहे, काय झालं बोल.
अहो पप्पा बाहेरून आले की दे पाणी, वाट जेवायला, धू कपडे, ग- ते- हे कर ते कर. मला असं दोन मिनिटं सुद्धा बसायला टाइम नाही. दोन मिनिटं सुद्धा, एक मिनिट असं म्हणलं विचार केला ना की मोबाईल बघा लगेच, तोपर्यंत लगेच येते तर हे आले चहा कर, ते आले पाणी दे.
अगं बाई, हे काम तर करावंच लागते.
मी
आता काही तू माहेरी नाही, सासरी आली.
मी करतेच मम्मी, मी काम करतेच, पण मला बी थोडस फ्रीडम पाहिजे.
नवऱ्याचे हे काम आपणच केले पाहिजे हो. तुम्ही पण सांगा थोडंफार.
तुला समजतं का ग? तू आता माहेरात होती तोपर्यंत तुझी मम्मी सगळं करायची.
हा,
पण पप्पा मी आ- म- आपल्या इकडं घरी होते तेव्हा मी एवढं काम केलं होतं का? तरी मी
नाही, ते तुझं माहेर होत, हे सासर आहे.
ते केलंच नाही. ते माहेरी करतच नाहीत कोणत्या पोरी, पण सासरी आल्यावर करावंच लागतं.
मग आता हे हे दोघंच इथं, मग तू जेवण नाही केलं, त्यांना पाणी नाही दिलं, त्यांची कपडे इस्त्री नाही केली, कोणी करायला?
हा, कोण देणार?
तुझ्या नवऱ्याची काळजी तू नाही घ्यायची मग कुणी करायची?
कोण करल?
करते मी पण पण कधी कधी माझ्याकडून चुकतं, त्यांनी समजून घ्यायला पाहिजे.
ते घेतील समजून. तो त्यांना समजून आम्ही सांगतो,
मग
मला मला
पण तुला बी समजून आम्ही सांगतो, तर तू समजून घे की मला काय करायचंय. मी जिथं मुलगी होते तिथं मी करत नव्हते, आता मी इथं सून आहे, ह्या घरची सून आहे, तर मला इथं करावंच लागल. एक बायको आहे, सून आहे, इथं करावंच लागल. त्यांची सगळे कामं तुला करावंच लागल.
ठीक आहे, मी तुमचं ऐकन, पण त्यांनी इथून पुढे दारू नाही पिली पाहिजे. माझ्या आई तुमची इज्जत बी नाही काढली पाहिजे.
हा चालतंय, ते ऐकते.
मी ऐकन तुमचं.
काय कर तू त्यांच्या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली, थोडस प्रेमाने बसली बोलली की मग तुमचं एकमेकावरचं प्रेम वाढेल ना. असं भांडणं म्हणलं ते फाटत जाईल.
वाढन फाटत जाईल.
एक दिवस असं येईल मला राहायचंच नाही, मला जायचं तिकडं यायचं यायचं, आणि मग काय करणार?
ते आजच दारू ते आजच दारू पिले, परतही पिते, मग तर सवय लागन त्यांना दारू प्यायची.
हो ना, तिला समजून सांगितलं ती पण येड्यावर नाही करणार. आणि काय करत जा लय आता काय असतं पोरींच्या जातीला पहिल्यासारखं नाही राहिलो.
हम्म.
बारीक सारीक आता शिकल्यावर त्यांना बी थोडीशी तिची घमेंड असते, समजून घ्यायचं.
हा.
आता तिथं आम्ही लाड केला पण हिथं नाही ना होणार लाड.
नाही.
कधी पेलो मी? कधीच पेलो पेलो नाही.
नाही ना अजून.
आणि मी ह्या असल्या पो असल्या पोरीमुळे आहे ना नवरं बरबाद झाल्यात.
हो हो
हा
पण आता हिने जर चांगलं माझ्याशी राहिली ना, मी कधीच पेणार नाही.
चालतंय. नाही रे- नाही तुम्ही नका पिऊ, ती नाही राहणार तुमच्यासोबत.
हिने हिने माझ्या संग चांगलं राहिलं ना, मी चांगलं राहणार नाही.
हम्म. तुम्ही दारू पिऊ नका, ती पण तुम्हाला त्रास देणार नाही. जावई बापू, आता तिला समजून सांगितलंय आम्ही, पण अं, तु- तिला तुम्ही भांडण करावं, तुम्ही करावं, तिने करावं असं काही नाही. आणि तुम्ही दारू पिणं हा पर्याय नाही.
पर्याय नाही.
असल्या पोरीमुळं बरंच पोरं, चांगली पोरं उद्ध्वस्त झाल्यात.
हा, ते मान्य करतो आम्ही.
अहो पण म्हणून का दहा रुपये मार्ग निघतो का? अजून अडचणी वाढतात, बरोबर आहे की नाही?
मार्ग हा नाही. हा
मग.
हिनी त्रास नाही दिला, सगळ्या गोष्टी सॉल्व्ह होत्या.
देणार नाही.
माफी मागतो मामी, परत होणार नाही असं.
ठीक आहे.
ए तुमचं नाही ना असं, माझी राहिली तुमची जाईन, त्याच्यामुळं असं करू नका.
हम्म.